भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा ये।
नमस्कार। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी शाखा उमरेडच्या वतीने आज सालभट्टी या ठिकाणी नवे हवन पार पडले. तरी सर्वप्रथम भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सेवक, सेविका, बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझी खूप तब्येत खराब झाली होती. मला म्हणजे असं सलाईन लागत होत्या दररोजच्या आणि डॉक्टरकडे आम्ही उपचार करत होतो, पण मला आराम होत नव्हता. मला दररोज दवाखान्यामध्ये नेत होते. आई खूप रडत होती माझ्यासाठी, घरचे सगळे लोक माझ्यासाठी खूप रडत होते. असं म्हणजे प्रत्येक दिवशी मी मला स्वतःला बेडवर पाहिलं होतं आणि खूप असे त्रास मला होत होता. त्रास म्हणजे छाती म्हणजे खूप दुखत होती, डोकं दुखत होतं, मला ताप पण येत होता आणि खूप असा मला त्रास होत होता. मी प्रत्येक दिवशी दवाखान्यात जात होती, पण मग आई खूप माझ्यासाठी अशी रडत होती. मग बाबा म्हणत होते की नाही, आम्ही खूप सारे दवाखाने गेलो. मग एक दिवस आम्ही गेलो उमरेडला. म्हणजे आता आईला आम्ही डॉक्टर बदलावायचा असं आईला वाटत होतं, कारण की पहिला डॉक्टर आम्ही जात होतो, तो डॉक्टरमध्ये आम्हाला उपचार होत नव्हता. मग आम्ही दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो आणि मग तिथं मी बेडमध्ये झोपून होती. मला माहीत नव्हतं की आईला फार्मसीमध्ये वगैरे पाठवलं आहे बा म्हणून. मग आईला फार्मसीमध्ये पाठवलं. मी उभी म्हणजे उठली तिथून, डॉक्टरला विचारलं, "आई कुठे गेली आहे?" ते डॉक्टर विचारले की फार्मसीमध्ये गेली आहे म्हणून. मग मी खूप रडली तिथे, रडली ना. मग आम्ही सगळे दवाई वगैरे घेऊन घरी आलो. घरी येताच अजून मला चालता नाही येत होतं, एवढा त्रास होत होता. मग मी नाही का कसं तरी चालत चालत थोड्या रस्त्यापर्यंत आली, खूपच असा त्रास होत होता. मग खूप रडत होती, खूप रडत होती. गावचे लोक असे पाहत होते माझ्याकडं आणि गावामध्ये पूर्ण अशी चर्चा चालू होती का हिला काहीतरी झालं आहे असं म्हणून. मग नाही का माझ्या घरा साईडचा एक मुलगा, त्याने मग आम्हाला गाडीवर बसवलं आणि घरी घेऊन आला. तो पण म्हणाला, "आईला चांगल्या दवाखान्यामध्ये दाखव बा, चांगली मुलगी आहे," असं तसं म्हणत होते ते लोक. मग घरी आलो आम्ही. आई म्हणत होती, "असा कसा त्रास हिचा जात नाही आहे?" खूप रडत होती मी, खूप रडली. असं वाटत होतं का मी ह्या जगात वाचणार नाही, मरणार, मरणार असं वाटत होतं. पण मी घरी अशी म्हणून दाखवत नव्हती, कारण की मी अशी म्हणून दाखवीन तर आई एक तर खचून जाईन आणि माझ्यासाठी खूप दुःख, अशी दुःख म्हणजे खूप रडत होते ना.
तर मग अशी एकट्यामध्ये खूप रडत होती, कोणाला दाखवत नव्हती. मग अशी रडता रडता मग आई म्हणाली की आपण तीर्थ घ्यायला गजूभाऊच्या घरी जाऊ. मग गजूभाऊच्या घरी गेले आम्ही. गजूभाऊ म्हणे, जे काही झालंय तुला ते पूर्ण सांग. मग पूर्ण सांगितलं. आता मला माहीत नव्हतं आईला फार्मसीमध्ये पाठवलं आहे तर त्या गोळ्या कायच्या आहे. त्या दिवशी मग गजूभाऊला सगळ्या घरच्या लोकांना त्याला सांगितलं, मला फार्मसीमध्ये पाठवलं होतं म्हणे आणि हिला झोपाच्या गोळ्या दिल्या होत्या म्हणे. मग त्याच्या घरी म्हणे, हे लहानसं म्हणजे आता हिचं वय काय आहे आणि हिला झोपाच्या गोळ्या का बरं दिल्या? मग मला पण असं थोडंसं आश्चर्य वाटलं की झोपाच्या गोळ्या का बरं दिल्या बा. मग खूप रडत होती, खूप रडत होती. सगळेजण समजून सांगत होते मला. मग म्हणे, झोपाच्या गोळ्या खाऊ नको म्हणे. मग खाल्ली नाही आणि मग आम्ही तीर्थ वगैरे करून दिलं ना, मग तीर्थाचं मी ना पिलं आणि मग घरी गेली. घरी गेली ना, जी मुलगी चालत नव्हती ती मुलगी चालायला लागली आणि स्वतः मी जे आईचा आधार घेऊन चालत होती ती मुलगी स्वतःहून घरीपर्यंत गेली. आणि मग 2-3 दिवस आम्ही लगातार हे तीर्थ चालू ठेवले. थोड्या थोड्या दिवसात माझं सगळं दुःख नष्ट होत गेलं. मला कोणत्याच दवाखान्यात जाऊन उपचार करायला नाही लागला, कोणताच दवाखाना करायला नाही लागला. आज पण मी चांगली आहे. तर एवढे बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद ताई.